बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, फक्त टुडे समाचारवर. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं चॅनल आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आहे. इथं आमरण उपोषण सुरू आहे. आता गोरेवाडीचं आमरण उपोषण, गोरेवाडी तालुका धाराशिव येथील अतिक्रमण हटवण्यासंदर्भात दोनदा उपोषण केलं होतं. मात्र लेखी आश्वासन देऊन कोणतीच कारवाई न केल्यामुळे आता आज तिसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू केलं आहे. आता उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत, गोरेवाडीचे आहेत ते. त्यांच्या काय भरपूर मागण्या आहेत. सोमवारपासून उपोषण चालू केलंय. बघू आता नेमकं काय यांच्या मागण्या आहेत. काय काय नाव आहे तुमचं?
मी नवनाथ सोजीराम जोगदंड, मौजे गोरेवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथील रहिवासी असून ग्रामपंचायतने मौजे गोरेवाडी पाटी ते गोरेवाडी गाव हनुमान मंदिर या रस्त्यालगत मी साधी टपरी पान टपरी टाकली होती. पण फक्त आ- सेंटरचं अनुसूचित जातीच्याच मी असल्यामुळं माझ्यावर अतिक्रमण काढण्याची कारवाई ग्रामपंचायतनं केलेली आहे. त्याबाबत मी ग्रामपंचायतला माहि अ, माहिती अधिकार देऊन या रोडच्या अतिक्रमणधारकाची यादी द्या म्हणल्यावर त्यांनी अ, नऊ दहा लोकांची यादी दिली मला. मग मी परत त्या यादीनुसार मी ग्रामपंचायतला, पंचायत समितीला, अ, जिल्हा परिषदला व बांधकाम विभाग जिल्हा परिषद उस्मानाबाद यांना अतिक्रमण काढण्याबाबत वेळोवेळी सन दोन हजार एकोणीसपासून पत्रव्यवहार, तक्रारी अर्ज दिले. परंतु सर्व कार्यालयाकडून मला लेखी आश्वासने फक्त देण्यात आले ती. त्याबाबत मी ज- ग्रामपंचायतकडे तक्रार केली. म- ही आदेश आले आलेला असल्यामुळं आपण हे अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं हे पण परंतु यांनी लेखी आश्वासनं देऊन आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही.
बरं, मग आता क- आज तुमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
हो.
कोणा अधिकारी वगैरे आले इथं?
कोणच नाही, आज दिवसात कोणच नाही आलेलं.
आता किती दिवस उपोषण करणार ना मग आज?
मला न्याय मिळेपर्यंत ना पंधरा तारखेपर्यंत, पंधरा ऑगस्टपर्यंत करणार.
हम्म,
पंधरा ऑगस्टपर्यंत मी मला नाही जर न्याय भेटला तर मी कार्यालयासमोर इथं उपोषणस्थळी आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे.
तसं लेखी दिले का तुम्ही?
अ, लेखी दिलेलं नाही, व आत- आत्मदहनाचं दिलेलं नाही. मी सकाळी आता तीच निवेदन देणार आहे. हो.
बघा, इथं गोरेवाडीचं अं, काय नेमकं आहे, गोरेवाडीच्या कोणत्या मागण्या आहेत, उपोषणकर्त्याची मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो, जे आहे तेच आम्ही दाखवतोय. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.